पुन्हा म्हणताय यांनी उभे केले. मी मागे तुम्हाला सांगितलं, खाजगी कारखाने उभे करण्याची माझी अजिबात मानसिकता नव्हती.
मागे कधी चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजलेली, त्याच्याकरता मी आत्मपरीक्षण देखील केलेलं आहे.
Ajit Pawar सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत व्यस्त आहेत. ते स्वतः कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीत उमेदवार आहेत. पुढे जाऊन ते अध्यक्षही होऊ शकतात असं बोललं जात आहे. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामतीच्या राजकारणात महत्त्वाचा विषय मानला जातो. तिथेच बोलताना अजितदादांनी धीरूभाई अंबानींचा उल्लेख केला होता. सहकारातून पेट्रोल पंप उभे केले, त्याचा फायदा कसा झाला हे सांगताना दादांनी अंबानींचं उदाहरण दिलं, मात्र त्याच वाक्याचा विपर्यास केला गेला. अजित पवारांनी पेट्रोल सोडून हा शब्द वापरला, पण सोशल मीडियावर पेट्रोल चोरून असा उल्लेख केला गेला. त्यावरच Ajit Pawar भडकले. ते नेमकं आधी काय म्हणाले आणि नंतर काय म्हणाले ऐका.
तुम्हाला कमी पडत आहे आणि पंपावरच पेट्रोल सोडून dhirubhai ambani कोट्याधीश झाला. म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पणाचं वाटून घेऊ नका, बरेच ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे.
की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच dhirubhai ambani हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका, वकील तुम्ही इथे, हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडून राजकारण. पण मला कळत नाही का, जो माणूस, मला फक्त माझ्या लोकांना हे सांगायचं होतं की काही लोकांना आज माझ्या मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघ किंवा संस्थेमध्ये पेट्रोल सोडायचं ते तिथं काम मिळतं, उद्या माझ्यावर टीका होईल, काय पेट्रोल सोडायचं, हे काय काम झालं का? म्हणून मी आपलं उदाहरण दिलं की म्हणजे आम्ही लहानपणी ऐकलं की ते पेट्रोल सोडत होते, तर त्याबद्दल इतकं वेड्यासारखं लिहितात. म्हणजे लिहिताना काय ठीक आहे, सॉरी लिहितात नाही, दाखवतात आणि गैरसमज पसरवतात. वास्तविक आम्ही पण जबाबदार नागरिक आहे, आम्हाला पण काय बोलावं काय नाही बोलू, कशा पद्धतीने बोलावं हे सगळं कळतं. मागे कधी चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजलेली, त्याच्याकरता मी आत्मपरीक्षण देखील केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर मी मुद्दाम त्या गोष्टीचा उल्लेख केला की हे जे काही धचा मा करण्याचा प्रयत्न ज्या मीडियावाल्यांनी केला त्याबद्दल मी अतिशय खेद व्यक्त करतो.
मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीने मी परवा नाव जाहीर केल्यानंतर मला वाटलंच होतं की हे सगळे काही ना काही.
अशा प्रकारे Ajit Pawar यांनी वाक्याचा विपर्यास कसा केला गेला हे सांगताना जुन्या चुकांचाही उल्लेख केला. तसेच राजकारण सोडण्याची भाषाही त्यांनी केली आणि यावेळी Ajit Pawar संतापलेले देखील पाहायला मिळाले. याच प्रकरणावर आता पडदा पडला असला तरी सोशल मीडियावर त्यांच्या वाक्याचा कसा विपर्यास केला गेला याची चांगली चर्चा रंगली आहे. याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.